नमस्कार, मी Prashant Kadam. 4 जून 2024 ही तारीख देशाला उत्तर देणार आहे या प्रश्नाचं की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सत्तेवरती येणार की नाही. अवघे 10 दिवस राहिलेले आहेत निकालाला आणि त्याचवेळी या निवडणुकीच्या निकालाबद्दल सस्पेन्स वाढवणारे आकडे पुन्हा पुन्हा समोर येत आहेत. योगेंद्र यादव ज्यांच्या दाव्यामुळं या निवडणुकीच्या बद्दल खूप चर्चा सुरू झालेली होती, निवडणूक फिरलेली आहे का याच्याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या, त्या योगेंद्र यादवांनी आपलं एक फायनल विश्लेषण जे आहे ते नुकतंच प्रकाशित केलेलं आहे आणि त्याच्यातल्या आकड्यांची चर्चा आपण करणार आहोत. हे आकडे काय सांगतात, भाजपचा गेन कुठे होऊ शकतो, लॉस कुठे होऊ शकतो, महाराष्ट्राबद्दलचे त्यांचे आकडे काय आहेत हे आपण बघणारच आहोत. पण त्याच्या आधी एक लक्षात घ्यायला पाहिजे की योगेंद्र यादव हे आत्ता काही सेफॉलॉजिस्ट म्हणून काम करत नाहीयेत. ते आधी CSDS सारख्या संस्थेशी संबंधित होते. आत्ता स्वराज नावाची त्यांची संघटना आहे, ते इंडिया आघाडीशी संबंधित होते, भारत जोडो यात्रेमध्ये पण ते सहभागी झालेले होते. त्यामुळं त्यांचं विश्लेषण जे आहे ते त्यांच्या चष्म्यातून, त्यांच्या राजकीय आघाडीच्या चष्म्यातून असू शकत नाही का, हा पहिला प्रश्न सगळ्यांना पडू शकतो. अर्थातच ते असू शकतं, पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न होतोय त्याच्यामध्ये मीडिया हाताशी आहे, त्याच्यामध्ये ओपिनियन पोल्स, इतर सर्वे एजन्सीज या सगळ्या यंत्रणा हाताशी असताना एक नॅरेटिव्ह जे आहे ते काहीतरी वेगळं सांगू बघतंय आणि ते सांगण्याचा प्रयत्न योगेंद्र यादव यांनी या निवडणुकीच्या मध्यावरती धाडसानं केला. सुरुवातीची चर्चा तुम्हाला माहिती आहे, निवडणुकीच्या वेळी अब की बार 400 पारची होती, म्हणजे निवडणूक कुठे विरोधक स्पर्धेतच नाहीयेत, त्यांना खिजगणतीतच धरलेलं नव्हतं, इथून सुरू झालेली होती. आणि त्याच्यानंतर आता भाजप स्वबळावरती सत्तेवरती येतंय की नाही इथपर्यंत चर्चा सुरू झालेली आहे. साहजिक आहे की ज्यावेळी सगळ्या यंत्रणा ताब्यात असतात तेव्हा तुम्हाला हे नॅरेटिव्ह सेट करणं जे आहे ते सोपं पडतं आणि म्हणूनच योगेंद्र यादव त्यांचा आकडा जो आहे तो भलेही चुकेल, पण या निवडणुकीच्या दरम्यान ते जे सांगण्याचा प्रयत्न करतायत ते या कृत्रिम नॅरेटिव्ह बिल्डिंगला कुठंतरी उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या माध्यमातून त्यांच्या या आकड्यांचं विश्लेषण जे आहे ते होणं गरजेचं आहे. आता काल त्यांनी जो फायनल आकडा सांगितलेला आहे तो मी तुम्हाला सांगतो. त्यांचं म्हणणं आहे की भाजप स्वबळावरती 240 ते 260 राहू शकतं, म्हणजे बहुमताच्या सुद्धा 12 सीट खाली. हा आकडा 2019ला 303 होता भाजपचा, 2014ला 282 होता आणि 2014पेक्षा सुद्धा हा आकडा आता खाली येताना दिसतोय त्यांच्या आकलनानुसार. NDAच्या सीट 35 ते 45 असतील, काँग्रेस, साहजिक आहे की काँग्रेस नेमकं किती परफॉर्म करू शकेल याची सगळ्यांना उत्सुकता आहे. काँग्रेस 100च्या पुढे जाईल का याची उत्सुकता होती. तर योगेंद्र यादव यांच्या विश्लेषणानुसार सुद्धा काँग्रेस 85 ते 100 म्हणजे मॅक्झिमम मार्क जो आहे तो त्यांनी काँग्रेससाठी 100चा ठेवलेला आहे आणि इंडिया आघाडी 120 ते 135. अर्थात या आकड्यांना एकत्रित केल्यानंतर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच पुन्हा येण्याची शक्यता जास्त दिसतीये. पण योगेंद्र यादव यांनी हा पण डिस्क्लेमर दिलेला आहे की अजून निवडणुकीचे 2 टप्पे बाकी आहेत आणि या 2 टप्प्यामध्ये आता UP, Haryana, Delhi, Jharkhand हे उत्तरेतले महत्त्वाचे राज्य आहेत की ज्या ठिकाणी काँग्रेसला अधिक चांगला परफॉर्मन्स करण्याची संधी आहे. तिथं नेमकं काय होतंय, तिथं जर समजा अजून ही लाट इंडिया आघाडीच्या बाजूने आली तर हे आकडे आणखीन कमी होऊ शकतात असं योगेंद्र यादव सांगतायत. साहजिक आहे, काही दिवसांपूर्वी प्रशांत किशोर यांच्या दाव्यानं खूप चर्चा सुरू झालेली होती. भाजपच्या आकड्यांमध्ये फारसा बदल होणार नाही जरी मोदींची लोकप्रियता कमी झालेली असली तरी, हा दावा प्रशांत किशोर यांनी केलेला होता. त्याच्यानंतरचं योगेंद्र यादव यांचं हे विश्लेषण आहे आणि त्यामुळं योगेंद्र यादव यांच्या या व्हिडिओतला जो पहिला पार्ट आहे की ज्याच्यामध्ये ते सांगतायत की भाजपचा गेन कुठं होऊ शकतो तो आपण आधी बघूयात आणि तो नीट समजून घेऊयात.
तो ये आपके सामने है फाइनल मूल्यांकन मेरा। मेरे ख्याल से इस चुनाव में बीजेपी को 240 से 260 के बीच में सीट आनी चाहिए, उसके एनडीए सहयोगियों को 35 से 45 के बीच, कांग्रेस 85 से 100 के बीच और उसके इंडिया गठबंधन के बाकी सहयोगियों को 120 से 135 के बीच। मतलब 400 पार वाली बात तो टोटल हवाई थी, 300 पार करना भी बीजेपी के लिए नामुमकिन होगा। मेरी समझ है कि बीजेपी 272 से नीचे है, 250 के नीचे भी जा सकती है। इंडिया अलायंस 205 और 235 के बीच में कहीं है, यानी कि बहुमत से पीछे है, एनडीए से पीछे है। लेकिन अगर आने वाले कुछ दिनों में उत्तर प्रदेश और बिहार में कुछ बड़ा बदल हो जाता है तो ये संभावना से इनकार नहीं किया जा सकता कि उस एक्सट्रीम सिचुएशन में इंडिया गठबंधन एनडीए से आगे निकल सकता है, मगर आज है नहीं। मेरे पास कोई एग्जिट पोल नहीं है, सीधा साधा मोटा जमीनी मूल्यांकन है, लेकिन कहीं कुछ चुभ गई है बात, बहुत सवालों की बौछार हो गई है। एक बात हर कोई पूछता है कि साउथ में और ईस्ट में क्या बीजेपी गेन नहीं कर रही और वहां के गेन्स होंगे, बाकी के लॉसेस तो बराबर हो जाएंगे। इस बात में छोटा सा सच का अंश है। सच का अंश ये है कि हाँ, जो तटीय पट्टी है केरला से लेके उड़ीसा तक, इसमें बीजेपी के वोट बढ़ेंगे, थोड़ा सा सीट का भी फायदा होगा। शुरुआत यहीं से कर लेते हैं, बीजेपी के गेन्स देख लेते हैं। फायदा उतना नहीं जितना वो सोचते हैं। केरला, तमिलनाडु और पौंडीचेरी मिला के बीजेपी की अपनी सीट सिर्फ 2 बढ़ सकती है, एलाइज को भी 2 और सीट आ सकती है। आंध्र में बीजेपी के एलाई टीडीपी और जनसेना ने बहुत अच्छा परफॉर्म शायद किया है। कुल मिला के इन्हें 15 सीट आ सकती हैं। बीजेपी की अपनी सीट बढ़ेंगी 3। तेलंगाना में इस बार सीधे कांग्रेस और बीजेपी का मुकाबला हो गया है और ऐसे में कांग्रेस की सीट भी बढ़ेगी, बीजेपी की सीट भी बढ़ेगी। ये भी संभव है कि लगभग बराबर हो जाए। मान लीजिए 4 सीट बीजेपी की और बढ़ गई, पहले ही 4 थी, 8 पे पहुंच गई। उड़ीसा, बीजेपी के पास ऑलरेडी 8 सीटें हैं, 4 सीट और बढ़ सकती हैं। विधानसभा में हारेंगे लेकिन लोकसभा में उनकी परफॉर्मेंस इंप्रूव होगी। कितना फायदा हुआ कुल मिला के? 13 सीट का। अब दक्षिण भारत के बाकी बचे हुए राज्य पे आ जाइए, कर्नाटका। खाली कर्नाटका में बीजेपी को कम से कम 13 सीट का नुकसान है। 25 सीट बीजेपी के पास है, एक उनके सहयोगी के पास थी। 12 से ज्यादा इस बार बीजेपी की नहीं आ रही। तो 13 सीट का जो फायदा बाकी सब राज्यों में हुआ वो अकेले कर्नाटका में बराबर हो गया। बच गया ईस्ट। बंगाल में दोनों तरह की बहुत रिपोर्ट आई है और काफी देखने के बाद मेरा मोटा मानना है कि बीजेपी जो गिरावट हुई थी उससे उठ के वापस 18 के करीब कहीं आ जाएगी। ना कोई बड़ा गेन, ना कोई बड़ा लॉस। नॉर्थ ईस्ट में पिछली बार बीजेपी ने बहुत अच्छा परफॉर्म किया था, आसाम और सारे राज्यों में। मोटे तौर पे बीजेपी लगभग वहीं कहीं पे खड़ी है। निष्कर्ष ये है कि पूरे साउथ इंडिया और पूरे ईस्ट इंडिया को मिला दें तो बीजेपी का नफा और नुकसान कट के 0 पे पहुंच जाता है। एलाइज को 15 सीट का फायदा है, उसे एक बार साइड में रख लीजिए, लेकिन बीजेपी की गिनती टैली गिनते वक्त आप ईस्ट इंडिया और साउथ इंडिया को अब एक तरह से भूल सकते हैं।
म्हणजे प्रशांत किशोर जे सांगत होते की जो पूर्वोत्तर आणि दक्षिणेचा भाग आहे, म्हणजे बंगाल, ओडिशा आणि खाली दक्षिण या भागामध्ये भाजपचे आकडे वाढू शकतात असं प्रशांत किशोर सांगत होते. अर्थात एक लक्षात घ्या की प्रशांत किशोर यांचं संपूर्ण आकलन जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं होतं की मी राज्यवार कुठल्या जागा सांगणार नाही, मी तुम्हाला एक साधारण चित्र सांगेन. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की उत्तर भारतामध्ये भाजपला फारसा धक्का जो आहे तो बसत नाहीये, पूर्वीचा परफॉर्मन्स ते साधारणपणे तसाच ठेवतील. आणि त्यांचं हे म्हणणं होतं की महाराष्ट्र, बिहारबद्दल की भाजपच्या मित्रपक्षांचं नुकसान होतंय, भाजपचं मात्र होताना दिसत नाहीये. योगेंद्र यादवांचं त्याच्याबद्दलचं म्हणणं काय आहे ते आता आपण ऐकूयात की भाजपचा लॉस नेमका कुठे कुठे होऊ शकतो.
तरह से भूल सकते हैं। अब देखिए सिर्फ ये जो बाकी इलाका बचा है जहां पिछली बार बीजेपी ने स्वीप किया था, यहां पे बीजेपी की कितनी सीट कम होती है वही उसकी नेशनल टैली में कम होती है। शुरुआत करते हैं महाराष्ट्र से। महाराष्ट्र में पिछली बार एलाइज के साथ एनडीए को 42 सीट थी, इस बार कम से कम 20 सीट का नुकसान है। 5 सीट का नुकसान बीजेपी को, 15 का एलाइज को। राजस्थान में कम से कम 10 सीट का नुकसान है। चलिए इसके अंदर गुजरात भी जोड़ देते हैं, दोनों में मिला के 10 सीट का नुकसान। मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ में कम नुकसान है, लेकिन अगर उसके साथ आप झारखंड भी जोड़ दें तो तीनों में मिला के 10 सीट का और बीजेपी को नुकसान। हरियाणा में बीजेपी के खिलाफ एक आंधी सी है, हरियाणा और दिल्ली में 10 सीट का नुकसान। और उधर पंजाब, हिमाचल प्रदेश, चंडीगढ़, jammu kashmir, लद्दाख में मिला के 5 सीट का और नुकसान। बच गया उत्तर प्रदेश और उत्तराखंड, जहां मेरे अनुमान से बीजेपी को कम से कम 10 सीट का नुकसान है। बिहार में बीजेपी और उसके एलाइज को पिछली बार 40 में से 39 सीट थी, कम से कम 15 सीट का नुकसान है। 5 सीट का बीजेपी को, 10 सीट का नुकसान उसके एलाइज को। अब इस सारे को जोड़ के देखते हैं। कुल मिला के बीजेपी को 55 सीट का नुकसान, मतलब पिछली बार 303 से 248, और बीजेपी के सहयोगियों को यहां 25 सीट का नुकसान, लेकिन पहले 15 सीट का फायदा था, तो नेट 10 सीट का नुकसान। इस आधार पे मैं कहता हूं बीजेपी 240 से 260 के बीच में कहीं और बीजेपी के सहयोगी 35 और 45 के बीच में कहीं। मतलब ये कि ये चुनाव पलट चुका है और अगर आने वाले दो चरणों में उत्तर प्रदेश, बिहार और हरियाणा और दिल्ली में यह आंधी अगर और पकड़ ले तो ये भी हो सकता है कि एनडीए ही 272 के नीचे रुक जाए। ये वो सच है जो मीडिया, पोलस्टर, एक्सपर्ट आप तक पहुंचने देना नहीं चाहते। ये वो सच है जो मेरा फर्ज है आप तक पहुंचाना।
आता साहजिक आहे की बाकीच्या राज्यांची तर आपण चर्चा करूच, पण योगेंद्र यादवांनी महाराष्ट्राबद्दलचा जो आकडा सांगितलेला आहे तो काय आहे? ते असं म्हणतायत की भाजपच्या 5 जागा आणि मित्रपक्षांच्या 15 जागा कमी होऊ शकतात. म्हणजे 15 आणि 5 20, 42 वजा 20 म्हणजे 22 वरती महायुती आणि महाआघाडी मग 26, 22 आणि 26 असं कॉम्बिनेशन ते सांगतायत. त्यातही हे लक्षात घ्या की जर आपण म्हणतोय की भाजपच्या 5 जागा कमी होणार, याचा अर्थ मागच्या वेळी 23 होत्या, आता 18 होतील. यावेळी भाजप 28 जागा जिंकतंय, 28 पैकी 10 जागांवरती त्यांचा पराभव होईल असं योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे. 18 जागा भाजपला मिळतील आणि मग एक्स्ट्राच्या ज्या 4 जागा उरतात, कारण 22 जागा एकत्रित मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे, तर या 4 जागा शिंदे आणि अजित पवारांच्या असतील. शिंदे जे आहेत ते 15 जागा लढतायत, अजित पवार 5, म्हणजे 20 पैकी केवळ 4 जागा शिंदे आणि अजित पवारांना मिळतील असं योगेंद्र यादव यांच्या या आकड्यामधून दिसतंय. आता हा दावा तुम्हाला योग्य वाटतोय का? कमेंट्समध्ये जरूर कळवा. भाजपच्या 18 आणि शिंदे अजित पवारांच्या मिळून 4 असं योगेंद्र यादवांच्या या आकड्यांमधून दिसतंय. अर्थात ही चर्चा आपण वारंवार करतोय की भाजपचं स्वतःचं नुकसान जे आहे ते महाराष्ट्र आणि बिहारमध्ये कमी होण्याची शक्यता प्रशांत किशोर यांनी पण सांगितलेली होती. तशाच पद्धतीचं हे विश्लेषण आहे. पण शिंदे आणि अजित पवारांचे मिळून आकडे हे इतके कमी असतील का, याच्याबद्दल तुमचं मत मला ऐकायला आवडेल. तर अशा पद्धतीनं निवडणूक अगदी शेवटचे 2 टप्पे राहिलेले असताना पुन्हा एकदा योगेंद्र यादवांनी आपलं विश्लेषण धाडसानं सांगितलेलं आहे. अर्थात या योगेंद्र यादवांचे विश्लेषण अंदाज जे आहेत ते याच्या आधी चुकलेले होते, काही बरोबर पण आलेले होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा उत्तर प्रदेशमध्ये जे तिथल्या काही स्थानिक पत्रकारांच्याकडून ऐकायला मिळालं की उमेदवारांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये रोष आहे का, तर आहे, पण तो आणि तितकाच रोष मोदींच्या बद्दल आहे का, तर याचं उत्तर मात्र नाही असं किमान उत्तरेत तरी अनेक पत्रकारांच्याकडून ऐकायला मिळालं. त्यामुळं हे जे नॅरेटिव्ह आहे ते आकड्यांच्या मध्ये मतांमध्ये खरोखर कसं कन्व्हर्ट होतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण योगेंद्र यादवांनी दिलेल्या या सगळ्या विश्लेषणानंतर मग योगेंद्र यादव आणि प्रशांत किशोर यांचा जो दावा आहे तो एकच आहे का की वेगवेगळा आहे याच्याबद्दल पण चर्चा सुरू झाली आहे. प्रशांत किशोर यांनी योगेंद्र यादवांच्या या व्हिडिओवरती ट्विट केलंय. त्यांचं म्हणणं आहे की देश में चुनाव और सामाजिक राजनीतिक विषयों की समझ रखने वालों में एक विश्वसनीय चेहरा योगेंद्र यादव जी ने 2024 लोकसभा इलेक्शंस का अपना फाइनल आकलन साझा किया है. योगेंद्र जी के मुताबिक इन चुनावों में बीजेपी को 240 से 260 और एनडीए की साथी दलों को 35-45 सीटें मिल सकती है. मतलब बीजेपी एनडीए को 275 से 305 सीटें. म्हणजे NDAला साधारणपणे 275 जर ती बेरीज केली तर आपण, आणि जास्तीत जास्त 305 सीट्स मिळत आहेत. देश में सरकार बनने के लिए 272 सीटें चाहिए और आउटगोइंग लोकसभा में बीजेपी NDA की 303 323, म्हणजे भाजपचे 303 आणि NDAचे 323 जागा आहेत. अब खुद आकलन कर लीजिए कि किसकी सरकार बन रही है, बाकी 4 जून को पता चल जाएगा कि कौन किसकी बात कर रहा है. अर्थात शेवटच्या वाक्यातून प्रशांत किशोर हे सूचित करू इच्छित आहेत की मी सांगितल्यानंतर की मोदी पुन्हा पंतप्रधान बनतायत, त्यांच्या आकड्यांमध्ये फार परिणाम होणार नाही की तुम्ही मला भाजपचा एजंट ठरवला. आता योगेंद्र यादव यांचे जे फायनल आकडे आहेत त्याच्यानुसार सुद्धा हेच दिसतंय की जरी भाजप कमी जरी आलं थोडंफार तरी सुद्धा ते त्या 272च्या आकड्याच्या आसपासच राहतील आणि NDAच्या मित्रपक्षांना जोडून पुन्हा एकदा भाजपचंच सरकार येणार आहे, हे प्रशांत किशोर या त्यांच्या ट्विटमधून सांगू इच्छित आहेत. अर्थात योगेंद्र यादवांचा एक डिस्क्लेमर आहे की हे आकडे अजून कमी येऊ शकतात आणि आत्ता म्हणजे त्यांचं फायनल विश्लेषण जे आहे ते त्यांनी निवडणुकीच्या 2 टप्प्यांना अजून मतदान बाकी असतानाच केलेलं आहे. याचं कारणच हे आहे की त्यांना असं वाटतंय की या नॅरेटिव्हला तोडण्यासाठी ही गोष्ट जी आहे की भाजप 272च्या खाली येऊ शकते ही अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि म्हणून दिल्ली, हरियाणा, झारखंड, उत्तर प्रदेश यासारख्या राज्यांचं मतदान बाकी असतानाच त्यांनी त्यांचा फायनल आकडा जो आहे तो सांगितलेला आहे. त्याच्या पाठीमागे त्यांचा एक पॉलिटिकल मोटिव्ह जो आहे तो देखील नक्कीच असणार आणि त्यामुळं या आकड्यांमध्ये खरोखर तुम्हाला काय वाटतं की प्रशांत किशोर आणि योगेंद्र यादव हे जे सांगतायत ते एकच आहे का? पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच बनणार हे दोघांच्याही आकड्यांमधून स्पष्ट दिसतंय का? तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलमध्ये आपण मेंबरशिप कम्युनिटीचा देखील एक ऑप्शन ठेवलेला आहे जॉईन करण्याचा, तो कमेंट्समध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला तिथं पिन करतोय, तो देखील नक्की बघा. या स्वतंत्र पत्रकारितेच्या प्रयोगाला समर्थन द्या. धन्यवाद.